तर कसे मित्रांनो, स्वागत तुमचं एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलो विठ्ठल मंदिरापाशी पंढरपूरमध्ये. आता पंढरपूरमध्ये इथं सगळ्यात मोठी होळी असते आणि पहिल्यांदा इथंच होळी पेटते साडेसहा सात वाजता. त्यानंतर सगळे गणपती मंडळ वगैरे असं म्हणत ते होळी हे करतात. आणि तुम्हाला दाखवेन की पण म्हणजे मंदिराच्या आजूबाजूने किती होळी असतात, पश्चिमद्वार म्हणजे हे सगळे. तर तुम्ही बघा. आणि आमच्या मंडळ गणपती मंडळाची पण होळी दाखवतो किती मोठी केली ती काय, आणि खूप मजा वगैरे आली, तुम्ही पहा.
कसे मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आता मंडळाच्या ठिकाणी आलो, जिथं आमचं मंडळ असतं त्या ठिकाणी आलोय मी. तिथं आम्ही काय करायला लागलो, होळी करायला लागलो. तुम्हाला दाखवतो, हे बघा. मार खात हा, मग ब्लॉगिंग करतोय.
कोण आहे इकडे आले इकडे?
<laughs> हा मग ब्लॉगिंग करतो, करत नाही का मग? प्यायचं नाही, मारायचंय.
लवकर सांगितलं.
आता वर चालेल तांबे.
अबे काय नाही.
अरे लाईट मुळे येत नाहीत रे. मग तुझ्या बघू एवढं
तिथे चेंबर आहे ना तिथं? नाही ना, टाका पेटवून जाऊ दे.
याला आहे की सूर्य त्या काय
हे समीला रांगोळी आण, ए समीरा.
सूर्य आड थ्रो थ्रो हा थ्रो इथपर्यंत येते बघ.
चार किलो दुकान मध्ये
मला काय माहिती आता कुठं आहे बाई.
कसं काढायचं रे?
समोरच पिवळ
अरे गजानन महाराजांच्या पालखीला तूच काढत होता रे.
ए इथे चेंबर आहे का बघ, नाही तर परत काढावं लागेल रोजच्या घरी.
घे इकडे वर घे मग सूर्य, थोडं सिमेंट वर घे तिथं. हा
काय गरज नाही, परत रांगोळी बाहेर काढायची रे, नुसतं गोल मारू दे मग.
मार की गोल मग.
सुतू आणून दे.
झाली. ए समृद्धी सुतळी तुमची पलीकडेच्या साईडला पडत.
हा, इथं चांगली चांगली तुमची आणली तुम्ही.
अरे घे की तू हात हलवतच ये.
कोणल्याला धर, कोणल्याला धर, कोणल्या आता आलाय. झाले आता तयार बांधून झाले. आता याच्यावर केसर वगैरे टाकून सगळं हे करायचंय. चालू बारीक बारीक पोरांचं आपलं.
तू कर की, मी व्हिडिओ काढतो.
नाही ना, ब्लॉगिंग करतोय मी, पार्ट टाइम ब्लॉगर आहे.
ब्लॉगर यायला पाहिजे व्हिडिओ.
मी करतो, घेतो, घेतो की भाऊ, मी काय नाही म्हणतोय, आपण लाजत नाही, बोलायचं नाही, ठेवायचं सगळं आता उचलून.
बोल.
अरे खालचं कुठे घेतोय तू इकडे?
बंद करू हा.
अरे लगेच ये. ए, एक जण
सगळ्यात लेट आलेला घरी तुलाच घ्यायचं होतं, लांब गेलो मी बरोबर. म्हणले ह्याचं तोंड दाखवून सगळ्यात लेट आला म्हणतोय मला तू धर, मी काढतो व्हिडिओ. कुठनं जा चला.
तर इथं आता आम्ही काय करत होतो, अ, एका ठिकाणून सगळं म्हणतात ना अ, सामान गोळा करत होतो. मजा बघा, नुसती गडबड किती चालू आहे, ते लाकडं वगैरे काढायची.
घे लाकडं सगळे. खोंड काय लागायचं?
पुन्हा आपलं अशा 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 कलती कर, कलती कर.
सगळी काय सुद्धा ठेवू नको. बघितली वर आहे बघितली आणि इथली. ये लवकर.
आईच्या गावात शंभर टाक, शंभर टाक. होळी लावायला झालं तयार. पुढं आता होळी मग अशी टॉर्च लावून दाखवले होता, टॉर्च नको दाखवायला, त्यालाच हायलाईट होत्या. आता बघ यांनी
बोल की मास्तरला बोलव.
होळी हे ना काय पेटवायला लागायला लागेल पुढे आधी काहीतरी. सगळे बोलत थांबलेत, चालत सगळे पोरं आलेत, गोळा झालेत. करूयात चालू, म्हणजे दहन करून देऊयात.
तर आता या ठिकाणी कसं आहे, अ, मंडळाचे सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ते सगळे आपले दुमडी वाजवत होते आणि त्यांचं लहानपणीचं म्हणजे एक त्यांचं बोलणं चालू होतं की लहानपणी आपण असं हे करायचो, ते करायचं, ते पण बघा.
मोठी मोठी दे, मोठी दे, ती मोठी मोठी असे मोठी.
संख्या तू दाखवायचा इकडे त्या दिवशी कोण
आधार ही खजिनदाराला घे.
अरे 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 मोठी लोक.
पोज मिस केली.
हा. अरे हा तसं नाही, मग मगाशी बघितलं असं काल त्या दिवशी कसं तसं नाही, तसं नाही, असं
हसलेलं रे त्या दिवशी.
असं असं. अरे तसं नाही रे, हसलेलं रे त्या दिवशी हसलेला.
असं डोळे मिचकवलेले.
जोडे जोडे दम
बर तुम्ही दोघं
जोडी जोडी न पार सोडू.
आजचीच गच्ची गच्ची टाकी टाकीत मासा माशाने मारला असतो.
अंख्या पाडला पूर. Y adventure of Yash
So तुम्हाला माहिती आहे, पहिले व्हिडिओ बघितले असतील, अं, शिवजयंतीच्या व्हिडिओवर पण माझा मोबाईल पडलेला आहे. इथं लगेच दुसऱ्यांदा माझा मोबाईल पडला आणि डिस्प्लेला एक टच गेली.
डिस्प्ले गेला, पडला आता हातात ना. आता आलोय घरी, अं, झाली होळी. तर ब्लॉग कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.